Police Times News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्हा परिषदेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी जोपूळ गावचे इच्छुक उमेदवार श्री दिव दिगंबर बाबा वाघ यांच्याबद्दल काही महिलांच्या काही प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर त्याआधी श्री अशोक गवळी आपली काय प्रतिक्रिया ते मांडतील.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण जर प्रश्न असतील, काही प्रश्न, बरेच प्रश्न असेल ते निलंबित आहेत. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भामध्ये अनेक लोकांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न प्रलंबित करण्याच्या कामासाठी आम्ही खास इच्छुक उमेदवार म्हणून दिगंबर बाबा वाघ यांना जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एक संधी देणार आहेत. त्या संधीस आम्ही आम्ही तळागाळापर्यंत प्रत्येक गावातील लोकांपर्यंत पोहोचतो. ह्या ठिकाणी पोटी वस्ती आहे, या पोटी वस्ती आज पोटी वस्तीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी खास मजूर वर्ग आहे, महिला वर्ग आहे, या महिला वर्गांचे आपण ह्या ठिकाणी इच्छुक म्हणून भेट घेऊ आणि त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी खास आपण जाणून घ्या जाणून घेणार आहोत. तर बघूया आपण ह्या ठिकाणी पोटे वस्तीवर आलेलो आहे. भाटगावच्या त्या काही महिला असतील, नारायणगावच्या महिला असतील, पंचक्रोशीतील महिला ह्या ठिकाणी जमलेल्या आहे आणि त्यांची प्रतिक्रिया ह्या निवडणुकीच्या संदर्भामधून आपण खास त्यांची प्रतिक्रिया ह्या ठिकाणी ऐकून घेणार आहोत.
रामदास भाऊ बोला तुम्ही. हात खाली. बरं,
मी रामदास बिबसन सोनवणे बोलतो, भाटगाव नागरिक. कुठलं काही काम कामं जर असले तर तो दिगंबर वाघ आमचे कामं करतो, शेतीचे असो कसले असो, अडीअडचणी ती नाही. आणि त्याच्यानंतर मी टोळी प्रमुख आहे, माझ्याकडे पंधरा ते वीस बाय आहे. सगळ्याचं म्हणणं असं आहे का यावर या यावर्षी दिगंबर वाघ यांना संधी द्यायची आणि निवडून आणायचं.
ओके, अजून कोण बोलू इच्छितं? काय प्रतिक्रिया? वहिनी तुम्ही काय बोलणार?
मी ग्रामपंचायत सदस्य आहे. माझा पाठिंबा आहे दिगंबर वाघ यांनाच मत देणार.
ओके, काय तुमची बोला.
अंजना धुंडराम शेजवळ.
माझं नाव सुवर्ण अशोक गवळी. आमचे शिवा शेजारचा माणूस आहे दिगंबर वाघ, आम्ही त्यांना मदत करणार आहे. ते आमच्या शेतीबद्दल आमच्या मागं पाठिंबा देणार आहेत ते, त्याच्यामुळे आम्ही त्यांना मतदान करू.
शासकीय कामात मदत करतील थोडक्यात. ओके, बोला बोला. तुमचं रेशन कार्ड रेशन कार्ड संबंधित म- मदत करता ना ते तुम्हाला?
दिगंबर वाघ यांनाच आम्ही मतदान करू. हो, दिगंबर वाघ यांना मतदान करू.
मग मतदान कोणाला करणार तुम्ही? बरं, बोला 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 बोला. काय त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमच्या? मदत करता की ते तुम्हाला शासकीय कामामध्ये? हं?
Ration card.
या ठिकाणी आपण बघितलं गेलं असेल तर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रचार दौऱ्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलो असता काही मजूर महिला मजूर महिलांची आपण प्रतिक्रिया ऐकली. शेती संदर्भात प्रश्न असेल, त्यांचे राशन कार्ड संदर्भात प्रश्न असतील, काही मजूर महिला आहे अशिक्षित असल्यामुळे त्यांना बोलता येत नाही, पण त्यांनी सांगितलं आम्हाला आमच्या जवळ काही शासकीय प्रश्न असतील, त्यानंतर काही योजना असतील, पंतप्रधान घरकुल आवास योजनेसंदर्भात असेल, रमाई आवास योजनेसंदर्भात असेल, शरबी शबरी आवास योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील, काही श्रावणबाळ वृद्धापकाळ काही योजना असतील, त्या योजनेसाठी दिगंबर बाबा यांनी सतत सदैव ह्या पंचकृषीमध्ये महिला असतील, पुरुष असतील, सर्वांचा ह्या ठिकाणी पाठपुरावा करून बराच महिलांना किंवा माणसांना अनुदानाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम जर केलेलं असेल तर खरंच त्यांनी ह्या ठिकाणी केलेले विशेष गोष्टींचा पाठपुरावा करून सर्व महिलांना ह्या ठिकाणी त्यांनी वेळोवेळी पुरुष असतील, सर्वांचे सर्वांगीण प्रश्न असतील, पुरुषांचे काही पांदणीचे रस्ते असतील, शिवार रस्ते असतील, या रस्त्यांचा बी ते मी नेहमी पाठपुरावा पाठपुरवठा करून स्वतःचा व पेट्रोल डिझेल आजची न बाळग न तमाग बाळगतात त्यांनी सदैव हे प्रश्न असतील मार्गी लावले असतील. या ठिकाणी आपण बघू शकतो ह्या ठिकाणी अनेक महिला आहे. आणखी आपण पुढील गावात जाणार आहोत. अनेक महिलांचे काही प्रश्न असतील, पण त्या महिलांचे प्रश्न महिलांनी ह्या ठिकाणी सांगितलं आहे की शिवा शेजारील नेता, शिवा गावच्या शेजारचा नेता, तर आणि गावा शेजारचा नेता असल्यामुळे आम्ही ह्या महिलांचं स्पष्ट बहुमत की काही जरी झालं तरी दिगंबर बाबा वाघ यांना ह्या निवडणुकीमध्ये आम्ही कुठल्याही प्रश्न सर्व ताकद दिशी आम्ही दिगंबर बाबा यांना मतदान करून निवडून देणार आहेत आणि ह्या जिल्हा परिषदेमध्ये त्यांना संधी देणार आहोत. जय हिंद.